नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुगली, धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. 20 ते 24 दरम्यान फक्त पश्चिम महाराष्ट्रात कोकणपट्टी भागाकडे तुरळक ठिकाणी पाऊस पडणार आहे. म्हणजे तो पाऊस सातारा, सांगली, कोल्हापूर, पुणे तसेच नाशिक यापर्यंत पाऊस 24 तारखेपर्यंत विखुरलेल्या स्वरूपाचा पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर राज्यामध्ये 27 तारखेच्या नंतर पुन्हा एकदा वातावरण चेंज होणार आहे, म्हणून ही अंदाज लक्षात घ्यायचा. पण जे अवकाळी पावसाचं वातावरण होतं ते आता म्हणजे राज्यातलं सगळीकडलं आजपासून उद्यापासून थांबणार आहे. म्हणजे आज देखील बऱ्याच ठिकाणी थांबणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे आजपासून जे अवकाळीचं संकट होतं ते थांबलं, फक्त आता संकट राहणार फक्त सातारा, सांगली, पुणे या भागाकडेच म्हणजे ते पावसाचा अवकाळी पाऊस राहणार आहे, म्हणून कोकणपट्टीमध्ये राहणार, म्हणून या अंदाज लक्षात घ्यायचा. तर शेतकऱ्याला सांगू इच्छितो, 22 मेला अंदमान बेटावर मान्सून एकदा सक्रिय होणार आहे. पण त्याच्यानंतर काय होणार आहे, 22-23च्या दरम्यान बंगालच्या खाडीमध्ये एक चक्रीवादळ तयार होणार आहे. बंगालच्या उपसागरामध्ये म्हणजे एक चक्रीवादळ तयार होईल आणि ते चक्रीवादळ कलकत्ता बांगलादेशकडे जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. ते आपल्या महाराष्ट्राकडे त्याचा काही फारसा प्रभाव पडणार नाही. बांगलादेशकडे जात असल्यामुळं 27-28 दरम्यान आपल्या महाराष्ट्रामध्ये तुरळक ठिकाणी पुन्हा पाऊस येऊ शकतो. म्हणजे 27 मे 28 मेच्या दरम्यान पाऊस शकतो.